नमस्कार. आता सत्या खूप वेळ सायकल चालवत असतो आणि आता त्याला शोधत शोधत तिकडे आता त्याची बायको धूमकेतू आणि त्याची आजी आलेली असते. आता आजी आणि धूमकेतू खरं म्हणजे तिथे हार द्यायला आलेले असतात. त्यावेळी त्यांना कळतं की एक माणूस इथे पाच दिवस सायकल चालवतोय. तो पाच दिवस सायकल चालवला तर त्याला दोन लाख रुपये भेटणार आहेत आणि तो माणूस तिथे सायकल चालवत आहे. आता तिथे तो माणूस म्हणतो, आजी तुम्हाला बघायची आहे काही स्पर्धा? तुम्हाला बघायची असेल तर मी तुम्हाला खुर्ची टाकून देतो. आता आजी नको म्हणत असते आणि आता आजी आणि धूमकेतू दोघीही तिथनं निघालेले असतात. आता काही अंतरावर गेल्यावर आता मीराच्या लक्षात येतं, पाच दिवस माझे हे पण पाच दिवस जातोय असं सांगून गायब झालेले आहेत. बहुतेक तेच तर सायकल चालवत नसतील ना. म्हणून आता मीरा पटकन म्हणते, थांबवा रिक्षा दादा, थांबवा रिक्षा. आणि रिक्षा थांबवताच मीरा धावत सुटते आणि मीरा धावत ते आता स्पर्धेकडे जात असते. आजी म्हणते, थांब मीरा, अगं थांब, मी पण येते. आणि आजी आता मीराच्या मागणा धावत असते. आजी आणि मीरा धावत धावत आता स्पर्धेच्या जवळ आलेले असतात. बघता तर काय, स्पर्धेमध्ये जो माणूस सायकल चालवतोय तो माणूस म्हणजे सत्या असतो. ते बघून आजीला आणि आता मीराला धक्का बसला असतो. मीरा धावत जाते आणि म्हणते, अहो काय करताय तुम्ही, तुम्हाला कळतं की काय? अहो हे असे कामं करताना तुम्हाला आमचा थोडा पण विचार नाही आला का? त्यावेळी सत्या म्हणतो, अगं धूमकेतू, तू काही काळजी करू नको, मी स्पर्धा जिंकणार आहे आणि स्पर्धा मी केवळ आणि केवळ तुझ्यासाठी खेळत आहे. ते ऐकल्यावर आता मीरा म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, अशी जीवघेणी स्पर्धा न खेळलेली बरी. तुम्ही आत्ताच्या आत्ता यातनं माघार घ्या आणि चला तुम्ही माझ्यासोबत. त्यावेळी सत्या म्हणतो, अगं तुला कळतंय का, मी एवढी मेहनत घेतली ती कशासाठी? अगं मला तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि तुझं स्वप्न पूर्ण झाल्यावर त्याचा आनंद मलासुद्धा होणार आहे ना. आता हे ऐकल्यावर आता तिथे असलेली मीरासुद्धा खुश होते. मीरा म्हणते, मग मी पण आहे तुमच्या सोबतीला. आणि मीरा आणि सत्या दोघंही मिळून आता स्पर्धेच्या तयारीत असतात. आता मीरा सत्याला पूर्ण सपोर्ट करत असते आणि सत्या ती स्पर्धा जिंकतो. आणि आता मीरा आणि आजी दोघीही मिळून सत्याला घरी घेऊन येतात. सत्या घरी येतात, निरूपा आता आवाज करते की यानेच ह्यानेच चोरले माझी नथ. आता त्यावेळी सत्या म्हणतो, हे निरूपा, काही बडबड करू नको हा, तुझी नथ तुझ्याच मुलाने चोरली असेल. अगं तुझ्या लक्षात येतंय का, आपल्या घरात चोर कोण आहे तर तो पंकज आहे. त्यावेळी देविका म्हणते, ए सत्या, काही बोलू नको हा, माझ्या नवऱ्याला बोललेलं मी सहनसुद्धा करणार नाही.
त्यावर सत्या म्हणतो, काय सहन करणार नाही? अगं आपल्या घरातला चोर म्हणजे एक नंबरचा चोर तुझा नवराच आहे आणि त्यानेच चोरले असणार. अगं मी तर तिकडं स्पर्धा जिंकायला गेलो होतो, मी पाच दिवस तिकडं होतो आणि तिकडे जाऊन मी एवढी मोठी रक्कम जिंकून आलोय. मला या नथीचं काय पडलंय? आणि जर खरंच निरूपाची नथ चोरीला गेली असेल ना तर आता आपण इथे पोलिसांना बोलवूया. असं बोलून सत्या लगेच म्हणतो, धूमकेतू एक काम कर, पोलिसांना बोलवून घे आणि त्यांना सांग की आमच्या घरात ना सोन्याची चोरी झालेली आहे. मग बघ कसा निरूपा तुझा हा बबड्या आहे ना पटकन स्वतःच्याच तोंडाने कबूल करतोय की मीच चोरी केलेली आहे, कारण मी तर चोरी केलेली नाही. म्हणजे चोर दुसरा तिसरा कोण नसून तुझाच बबड्या असणार आहे आणि आपल्या घरात दुसरं चोर कोणीच नाही आहे. आता मला तर काही भीती नाही, फक्त पोलिसांना येऊ दे, मग कळेलच आपल्याला कोण चोर आहे आणि चोर आहे त्याला नक्कीच शिक्षा होणार, कारण पोलीस चोराला पकडतातच. ते ऐकल्यावर आता इकडे पंकज खूपच घाबरलेला असतो. पंकज म्हणतो, कशाला कशाला पोलीस पाहिजेत? आईची नथ कुठेतरी पडलेली असेल, भेटेल आपल्याला ती, आपण घरात व्यवस्थित शोधूया. त्यावेळी निरूपा म्हणते, काय शोधूया? मला चांगलं आठवतंय, मी पर्समध्ये नथ ठेवली होती. बबड्या तुला आठवतंय ना, तू आला होतास पैसे मागायला, त्यावेळेला मी नथ आतमध्ये ठेवली होती, तू पैसे उचलत होतास. त्यावेळी आता सत्याच्या लक्षात येतं, म्हणजे तू ह्याच्यासमोर चोरासमोर नथ आत ठेवली होतीस, म्हणजे यानेच चोरलेली आहे. असं बोलून आता सत्या धावत पंकजकडे जातो आणि म्हणतो, सांग सांग पहिला नथ कुठे आहे. आता सत्या पंकजला फटके देत असतो. त्यावेळी पंकज म्हणतो, थांबा, पोलिसांना वगैरे बोलू नका, मी सांगतो, मी आईची नथ चोरली आणि विकली. ते ऐकताच निरूपाला राग येतो आणि निरूपा आता जाऊन पंकजचं सटासट थोबाड फोडते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.